आमचे कोटीवधी ग- माणसं ग- बजरंग बाप्पाच्या मागे आहेत.
बघायलाच नाही वेळ अजून आम्हाला.
साडेतीन लाख मतदान मुसलमानाचं आहे आणि सहा लाख मराठा म- मतदान आहे.
त्याशिवाय पर्यायच नाही, आता नवीन तयार करायचा आहे ना.
नवीन
पंकजाताई कशावर येईन आणि कुठल्या अ, बेसवर येईन ती आणि कशाची ताकद आहे तिच्या मागे? शंभर टक्के बदल झाला म्हणून समजा आजच गुलाल बजरंग बाप्पाच्या अंगावर टाका.
काय वाटतं कोण होईल यावेळेस खासदार?
बजरंग बाप्पा. आम्ही बीजेपीचे कार्यकर्ते पहिल्यापासून, मुंडे साहेबापासून आम्ही बीजेपीला मतदान केलेलं आहे आणि दोन हजार चौदा म्हणजे चौदामध्ये आम्ही त्र्याऐंशी टक्के मतदान बी जे पीला केलं होतं. अमरसिंह पंडितला आम्ही आमदार केलं होतं. पण तेव्हापासून हे कुणी आमच्याकडे लक्ष देत नाहीत आणि शेतीमालाला कुठलाच भाव येत नसल्यामुळं आम्ही सगळी सर्व ज शेतकरी जनता ह्यांच्यावर फुल नाराज असल्यामुळं आम्ही यावेळेस बजरंग बाप्पाला मतदान करण्याची आमची क्षमता आहे आणि आम्हाची भावना पण त्या बजरंग बाप्पा नवीन चेहरा.
पण बजरंग बाप्पाच्या मागे ताकद नाही असं बोललं जातं.
जनता त्याच्या मागे आहे ना.
पण सगळे आमदार गेले ना pankaja munde.
आमदार किती गेले तर आमदाराच्या स- सहा मतदानाने बजरंग बाप्पाला लीड येईन का? आमचे कोटीवधी ग- माणसं ग- बजरंग बाप्पाच्या मागे आहेत.
तर बदलायचा यावेळेस खासदार.
खासदार बदलणार. ते साडेतीन लाख मतदान मुसलमानाचं आहे आणि सहा लाख मराठा म- मतदान आहे आणि पंकजाताई कशावर येईन आणि कुठल्या अ, बेसवर येईन ती आणि कशाची ताकद आहे तिच्या मागं? अडीच हजार बंधाऱ्याच्या अ, मतदानाने निवडून येईन काय ती? कशीच येत नाही.
तर बदल होईल असं वाटतंय.
शंभर टक्के बदल झाला म्हणून समजा आजच गुलाल बजरंग बाप्पाच्या अंगावर टाका.
प्रॉपर मादळ म्हणजे.
मादळमध्ये काय चाललंय?
हां.
उन्हाचा पारा वाढलाय,
हा, बसलोच सावलीला.
सावलीला बसलेत सगळे मित्रवर्ग भेटलेले.
हा. हो, भेटले.
जसं आता उन्हाचा पारा चढलाय तसं लोकसभा पण चांगली तापलेली आता.
हां. हा, आहे ना तापलेले.
कोणाला करायचं पंतप्रधान यावेळेस?
करू ना, आपल्या मनाला वाटेल त्याला.
मनाला वाटेल त्याला.
हा.
पण एकंदरीत बीडचं वातावरण काय आहे?
काय सांगता येणार नाही आपल्याला बीडचं वातावरण. आपण बाहेर जास्त फिरतच नाही बाबा.
बर,
हा साहेब, आपण बाहेर फिरत नाहीत, आपलं काम भलं ना.
पण काय मुद्दे आहेत, लोकांच्या मागण्या काय आहेत तरी?
मागण्या आता पुष्कळ आहेत, पण कोण पूर्ण पूर्तता करणार आहे मला सांगा ना तुम्ही.
हम्म हम्म
हे शेतकरी किती दिन म्हणजे की आर्थिक अं, दृष्टिकोनातून खूप मागासलेला आहे आणि खूप परेशानीत आहे.
शेतकरी परेशान आहे आज.
हा, खूप परेशान आहे.
पण अलीकडं मोदी सरकारने दोन हजार रुपये शेतकऱ्याला एक अनुदान म्हणून म- म्हणा किंवा कुठेतरी एक शेतकऱ्यासाठी मदतीसाठी दिले, त्याचा कुठेतरी फायदा होईल?
हा, दिले. होईल ना, का नाही होणार, होतो ना.
होईल होईल वाटतं फायदा.
त्याची आडी अडचण तेवढी सॉल्व्ह होती तेवढ्या लेकरा बाळाला त्याच्याबरोबर.
हम्म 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 काय वाटतं सरकार यावेळेस पुन्हा एकदा भाजपचं होईल वाटतं तुम्हाला?
बाकी काय मग आता काय सांगता येणार, हा प्रश्न फार गंभीर आहे.
हम्म.
आपण काय सांगू शकतो सांगा ना तुम्ही. एकट्याच्या आपल्या म्हणण्यावर हो- होऊ शकतं का?
पण आजचा शेतकरी खुश आहे का सरकारवर का नाराज?
काही खुश आहेत, काही नाराज आहेत.
एक कुठेतरी अर्धा अर्ध असं चिन्ह दिसतंय.
हा आहे ना.
एकंदरीत बीडचा विकास कसा आहे सध्या?
बीडचा विकास आता सर्वसाधारण
बर, काय आता pankaja munde आणि बजरंग सोनवणे एकमेकाच्या विरोधात आहेत, एकीकडे वंचित बहुजन आघाडीचा पण उमेदवार आहे, काय वाटतं कोणता उमेदवार टफ आहे सध्या?
आहे. आता सध्या तर आता सध्या आता दोन्ही लेवल सारखेच आहेत म्हणायचं, काय सांग बजरंग बाप्पा नाही, काहीच सांगता येणार नाही आता आपल्याला, तिकडं काही वातावरणच माहित नाही ना.
सारखेच आहेत. टफ टफ फाईट होईल वाटतं का? वातावरण माहित नाही. तुमच्या इकडे चर्चा असेल ना चालू?
नाही, चर्चा करतात आपले हे असेच गावातले बसल्या बसल्या.
काय वाटतं तुम्हाला शेतकरी म्हणून काय भावना आहेत नेमकं? शेतकऱ्याचं काय चाललंय?
काय चालायचं शेतकऱ्याचं आता?
शेतकरी मजेत आहे का सध्या?
काय आता माझी ती हाय दुखात, हाय हाय दुखी.
हा, काय दुःख आहे शेतकऱ्याला?
आज पाव पाणी तर एक तर नाही प्यायला, पाणी नाही.
हम्म. आता पाठ वाहतो की जवळूनच?
पण कुठं पाठवा तुम्ही ते ह्याला काय शक्ती पलट काय काही तर तू काय पाठ आम्हाला काय पाठी काय आम्हाला पाणीच नाही, पाणीच नाही काय
हा हा, तुम्हाला नाही का? मग काय आहे तुम्हाला नेमकं काय चाललं शेतकऱ्याला काय पाहिजे नेमकं मग?
पाणी पाहिजे प्यायला, हे पाहिजे, तलाव पाहिजे एखादा, काय असं पाहिजे की नाही?
हम्म.
त्या रेल्वे नसली, रेल्वे आणली नसती तरी चालली असती, पण शेतकऱ्याला पाणी केलं असतं, शेणफणावर जर तलाव केला असता तर ते शेतकरी तरी सुखी झाले असते, कोणाला भीक मागायला गेले नसते.
तलाव नाही, शेजारी जाते की गोदावरी नदी बाजूला.
आणि ते रेल्वेला इतके कोटी पै पैसे टाकले, तितक्या कोटी ते देवा मायबाच्या मागं नांदोलीच्या ते शेणफणावर जर तलाव केला असता तर सगळी जी जमीन बागायती पार माजलगावपर्यंत झाली असती, दोन्ही बाजूचे लोक सुखी झाले असते शेतकरी.
पण भाजपवाले म्हणते साठ वर्षात राष्ट्रवादीने का नाही केलं मग?
त्याला हे कोणाचे आहेत? एस टी त्यांचेच रोड, त्यांचे तलाव आहे ते त्यांचे, जे राष्ट्रवादी नाही केले तर कोणी केले? ज्या टायमाला पद्मसिंह पाटील राष्ट्रवादीमध्ये बांधकाम मंत्री होता त्या टायमाचे तलाव आहेत हे सगळे. पाझर तलाव जे जेवढे तलाव झाले तेवढे त्या राष्ट्रवादीच्याच काळातले तलाव आहेत.
भाजपचं कामच नाही.
भाजपचं कोणता तलाव आहे दाखवा.
तर बघू शकतायत शेतकरी वर्ग मात्र भाजपवर नाराज आहे. मोदीचे दोन हजार येत आहेत ना,
मोदी बघायलाच नाही मिळेल अजून आम्हाला.
दोन हजार खात्यावर येत नाहीत का?
दोन हजार नाही ते हजार नाही,
आणि तर रुपया आला ना
पीक विमा, पीक विमा येतोय.
रुपयाच नाही अजून मोदी. इमा नाही, इमा कुठं इमा कुठं होय नाही सोनं नाही.
बरं, काय कोण होईल खासदार यावेळेस? सोनवणे होईल वाटतं, pankaja munde नाही,
हा हा पण का माझ्या मुंड्या तिकडेच उधारी पाहिजे कुंकड बी.
नाही करायचं मतदान.
खाऊन टाकला
हा नाही करायचं.
तर बघू शकतात शेतकऱ्याच्या भावना आहेत ह्या.
मग त्यांनी.
काय वाटतं कोण होईल खासदार?
सोनवणे.
सोनवणे.
हो.
का बरं तरुण मतदार पण सोनवणे मागच,
ते नवीन चेहरा समोर आला पाहिजे आणि मरा अन मराठाचा माणूस आहे हो ते.
मराठ्याचा माणूस असला पण कुठेतरी pankaja mundeने आधी विकास केला आहे त्यामुळं विकास.
हो. नाही, काहीच काहीच विकास नाही. आमच्या तर रस्ते नाही, पाण्याची सोय नाही, काहीच नाही, कुठलीच सोय नाही, गैरसोय इथं.
हा,
आणि निवडून आल्यापासून गावात एकही वेळेस आले नाही ते, एकही वेळेस.
एकदा नाही आले, दहा वर्ष खासदार आलीच नाही,
कसले यांची गाडी पण गावात नाही आली, ते तर बाजूला पण हो, माणूस नाही, कुणीच नाही.
गाडीच नाही आली. काय वाटतं तुम्हाला का कोण होईल खासदार यावेळेस?
सोनवणे आप्पा.
बजरंग सोनवणे.
सोनवणे.
का बरं नेमका कशामुळे बदल
बदल पाहिजे.
पाहिजे बदल?
हो.
काय शेतकऱ्याच्या काय भावना नेमकं?
काय काही दिलंच नाही.
पण भाजप सरकारवर खुश आहे का नाराज आहे शेतकरी?
नाराज.
नाराज आहे शेतकरी.
हो.
शेतीमाल व्यवस्थित नाही, भाव चांगला नाही.
नाही. हो, नाही.
यावेळेस बदल करायचा.
बदल पाहिजे.
इकडं अजून काही आहेत, काय वाटतं तुम्हाला नेमकं कोणाला करायचं खासदार यावेळेस?
बजरंग सोनवणे.
का बरं सगळेच बजरंग सोनवणे म्हणतात?
हा, ते शिवाय पर्याय नाही, आता नवीन तयार करायचा आहे ना.
नवीन कशामुळे नेमकं?
आता आम्हाला काहीच सुधारणा नाही, शेतकरी मरायला लागली, पाणी नाही, निदान भाव नाही मालाला, काहीच नाही, मग काय करायचंय? हा, जवळून सगळ्या गोष्टी बेकार व्हायला लागल्यात. मग हे जे आहे ते जे आहे ते ठेवून उपयोग काय?
बाकीच नका बोलू, थांबा.
बदल बदलच व्हायला पाहिजे ना.
बदलायचा खासदार यावेळेस, बदल करायचा आहे.
हा, शंभर टक्के बदल होणार.
पण pankaja munde ग्रामविकास
Marathi मराठी शंभर टक्के बदल करणार आहेत आता.
करतील वाटतंय.
शंभर टक्के, शंभर टक्के होणार.
काय वाटतं कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
काय बरं तुमचं गाव सगळंच बजरंग बाप्पा म्हणताय?
पण आम्ही पहिल्यापासून राष्ट्रवादीचे माणसं, पहिल्यापासून.
पहिल्यापासून राष्ट्रवादी. तर यावेळेस बदल करायचा आहे मग
हम्म.
येतील का बजरंग बाप्पा निवडून?
शंभर टक्के, शंभर टक्के.
येतील निवडून. ओके, ये एंड करू आता. तर आपण बघू शकताय गावखेड्यामधल्या शेतकऱ्यांच्या ह्या भावना आहेत. आपण गावखेड्यामध्ये अ, गावागावात शेतकरी वर्ग जो आहे त्यांच्या काय भावना आहेत हे जाणून घेतोय. तर आता आपण एका छोट्याशा खेडेगावात आलो होतो आणि या सगळ्या शेतकरी बांधवांच्या आपण भावना जाणून घेतलेल्या आहेत. यावेळेस बीडमध्ये बदल होणार या भूमिकेवरती गा- गावकरी आहेत आणि यावेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि विकासाच्या मुद्द्यावरती अ, खासदारामध्ये बदल करायचा म्हणून pankaja munde यांना मतदान न करता बजरंग बाप्पा यांना पसंती या गावखेड्यात दिली जाते. तुमचं नेमकं काय मत आहे, बीडमध्ये कोण खासदार होईल याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
की आतापर्यंत सुप्रियाताईंना निवडून आणण्याचं काम हे अजितदादामुळेच होत होतं, पण अजित
साहेबांनी मोठा केला, गेला निघून, संपलं.
असतील तर त्याला चकाकी येण्यासाठी जाळात घालावंच लागतं. अजितदादा अजूनही पवारांच्या पुढे दोन पट चालले असते, दादा स्वच्छ मनाने बाहेर आले असते. नको पाहिजे होतं, पाहिजे तर पवारांच्या पासून बाजूला झाले असते तरी.
नाही झालं तर बॉम्ब तर मारते ना तिकडे जाऊन.
ताकद वाढली
असं वाटत नाही का?
कमी झाली.
जे फाईट तर फाईटच होणार आहे, पण सुप्रिया सुळेंचं तिकीट लागेल.
अहो दहा वेळा होऊ द्या, कुणी होऊ द्या.
आणि देशामध्ये नरेंद्र मोदी चांगलं काम करतात, शंभर टक्के येणार.
परत येतील सत्तेत?
सुप्रिया सुळे खासदार होऊन लगेच जात्यात, थिएटर भागाला येतच नाही ते.
जरी आले तरी आपलेच आहेत आणि दुसरे जरी आले तरी आपलेच आहेत, त्यामुळे दोन्ही सारखेच आहेत.